नमस्कार मित्रांनो, मी राजाभाऊ उगले. आज चौदा सप्टेंबर दोन तीन गोष्टीवर आज आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, सातत्याने या बारा तेरा तारखेच्या लो प्रेशरवर आपलं लक्ष केंद्रित होतं आणि या लो प्रेशरचा परिणाम म्हणून राज्यात कुठे पाऊस पडेल याचा अंदाज आपण वारंवार दिलेलाच आहे. तर बहुतांश त्या लो प्रेशरचा परिणाम म्हणून राज्याच्या विशेषतः मराठवाड्याच्या अनेक तालुक्यामध्ये अतिवृष्टीची नोंद झालेली आहे. विशेषतः जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यामध्ये बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीची नोंद झालेली, पैठण तालुक्यामध्ये बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीची नोंदी झालेली आहेत. त्यानंतर अहिल्यानगरमधील शेवगाव पाथर्डी हा पट्टा आहे, या पट्ट्यामध्ये बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीची नोंद झालेली आहे. छत्रपती संभाजीनगरचा जो भाग आहे, पश्चिमेकडला काही भाग, या भागात अतिवृष्टीच्या नोंदी झालेल्या आहेत. परभणी असेल, नांदेड असेल या ठिकाणी झालेली, लातूर, धाराशिव या सर्वच जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये अतिवृष्टीची नोंद काल सायंकाळी आणि रात्री झालेली आहे. आणि पर्यायानं जायकवाडीसारख्या धरणातून आपण सांगितलं होतं की पुन्हा एकदा पाण्याचा मोठा विसर्ग करावा लागेल. मित्रांनो, आज सकाळी आठ वाजता जायकवाडी धरणातून साधारणतः एक लाख तेरा हजार विशेष एवढ्या वेगानं गोदावरी गोदावरी नदीच्या पात्रात पाणी सोडल्या जात आहे. आणि मित्रांनो, या परिसरात अद्याप झालेला जो पाऊस आहे ते पाणी गोदावरी नदीमध्ये मिक्स होत आहे. त्यामुळे निश्चितच गोदावरी नदी ही जसजशी नांदेडकडे वाहत जाईल तसतसं तिचा पाण्याचा वेग हा वाढणार आहे. साधारणतः दोन लाख क्युसेसपर्यंत वेगानं ही नांदेड जिल्ह्यामध्ये गोदावरी नदी वाहू शकते किंवा वाहणार आहे आणि मोठ्या प्रमाणावर नांदेड जिल्ह्यात पूर परिस्थितीसुद्धा यामुळे निर्माण होऊ शकते. मित्रांनो, या अतिवृष्टीमुळे निश्चितच माझ्या शेतकरी बांधवांच्या पिकांची हानी झालेली आहे, कारण आणि ही हानी न भरून निघणारी आहे. अद्याप कुठल्याही इलेक्ट्रॉनिक मीडियावर या संदर्भातली बातम्या प्रसारित झाल्या नाहीत, तर कृपया या मीडियाने सुद्धा थोडंसं मराठवाड्याकडं या भागात लक्ष केंद्रित करावं आणि शेतकऱ्यांच्या झालेल्या पिकांची हानी चित्रण करून त्याची नोंद घ्यावी, असं या प्रसंगी मी अनेक मीडिया जे चॅनल आहेत त्यांना विनंती करतो. असो मित्रांनो, पुढील काळात कशा स्वरूपाचा पाऊस असेल सोमवार, मंगळवार, बुधवार, तर मित्रांनो महाराष्ट्रात पंधरा तारीख, सोळा तारीख घाटावर जबरदस्त पाऊस पडणार आहे. पश्चिम जो घाट आहे आपला, या पश्चिम घाटात पाऊस पडणार आहे. नाशिकच्या पश्चिम भागात पाऊस पडणार आहे. अहिल्यानगरच्या भागात पाऊस पडणार आहे. एकूण महाराष्ट्राचा जर विचार केला तर दक्षिणेकडील महाराष्ट्रामध्ये या मोठ्या प्रमाणावर पाऊस पडणार आहे. विशेषतः पुणे विभाग जो आहे, पुणे विभागातील सातारा, सांगली, कोल्हापूर, त्यानंतर सोलापूर, अहिल्यानगर, स्वतः पुणे, रायगड हा जो पट्टा आहे हा पूर्णच आज, उद्या आणि परवा तीन दिवस रेड अलर्ट त्या ठिकाणी असणार आहे. म्हणजे मोठ्या प्रमाणावर इशारा या ठिकाणी आहे आणि अतिवृष्टीची नोंद या ठिकाणी होणार आहे. मित्रांनो, या सर्व सिस्टीमचा येणाऱ्या या सिस्टीमचा जर केंद्रबिंदू काय असेल तर हा सोलापूर जिल्हा आहे. यापूर्वी सुद्धा मी तुम्हाला सांगितले आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रचंड प्रमाणात ढगफुटी सदृश्य पाऊस येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये होणार आहे, या संपूर्ण पट्ट्यात होणार आहे. मित्रांनो, हा पाऊस निश्चितच शेती पिकांना आणि इतर फळपिकांना हानिकारक आहे हे आपण वारंवार सांगत आलेलो आहोत. आणि मित्रांनो, एकोणतीस मी पाठीमागे एक टेक्स्ट मेसेज दिला होता की तेरा तारीख ते एकोणतीस तारीख सप्टेंबरच्या या कालखंडात दोन टप्प्यामध्ये पाऊस पडणार आहे. पहिला हा बारा तारखेच्या लो प्रेशरमुळे राज्याच्या भागात पाऊस राहणार आहे आणि या बारा तारखेच्या लो प्रेशरचा परिणाम मित्रांनो आपण सांगितलं होतं की महाराष्ट्राचा हा जो उत्तर कोपरा आहे यामध्ये न नाशिक आहे, नंदुरबार आहे, धुळे आहे, जळगावचा उत्तरेकडला भाग आहे, चोपडा वगैरे या भागात थोड्याशा पावसाच्या ॲक्टिव्हिटीज आपल्याला कमी होताना दिसत आहेत. पाऊस आहे त्या ठिकाणी, नाही असं नाही, परंतु जो त्यांना अपेक्षित पाऊस पाहिजे तो पाऊस या सिस्टीममुळे या पट्ट्यात सध्या तरी पडणार नाही. यांना बावीस तारखेच्या लो प्रेशरचा परिणाम होणार आहे, कारण बावीस चोवीस तारखेला जे लो प्रेशर बंगालच्या उपसागरात बनत आहे आणि ते भुवनेश्वर जवळ बनणार आहे आणि भुवनेश्वर जवळ जर बनलं तर त्याचा परिणाम ते उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, सॉरी राज्याच्या उत्तरेकडील भागाकडून मध्य प्रदेश असंच उत्तर भाग राज्यातला प्रभावित करणार आहे. बहुतांश हा उत्तरेकडला भाग त्या कालखंडात प्रभावित होणार आहे. नाशिक जिल्हा येणाऱ्या लो प्रेशरमुळे प्रभावित होणार आहे. तर अशा रीतीनं मित्रांनो तेरा तारीख ते एकोणतीस तारीख राज्यामध्ये दोन टप्प्यामध्ये पावसाचं वितरण राहणार आहे आणि सांगायला अतिशय खेद होत आहे मित्रांनो, हा पाऊस सध्या राज्यात अतिरिक्त होणार आहे आणि अतिरिक्त झाल्यामुळे निश्चितच आपल्या शेती पिकांची हानी होणार आहे. यामध्ये सोयाबीन आहे, कापूस आहे, इतर काही पिकं आहेत, फळबाग आहे, भाजीपाला आहे, यासारख्या पिकाचं प्रचंड प्रमाणात हानी या पावसामुळे होऊ शकते. शेतकऱ्यांचं कधी न भरून निघणारं नुकसान या अतिवृष्टीमध्ये होणार आहे. मित्रांनो, या पावसासोबत विजाचं प्रमाणसुद्धा अधिक आहे. त्यामुळे आपण आपला स्वतःचा जीविताची, पाळीव प्राण्याची याचीसुद्धा दक्षता घ्यावी. विशेषतः नदीकाठातील जे शेतकरी आहेत, नदीकाठावर राहणारे किंवा इतर ठिकाणी नदीकाठच्या शेतकऱ्यांना मी या निमित्तानं सूचना करतो, विनंती करतो की आपण सावध राहावे, सतर्क राहावे. कारण पावसाच्या ॲक्टिव्हिटीज ह्या सातत्याने वाढत आहेत. आजसुद्धा चौदा तारखेला राज्याच्या बहुतांश भागामध्ये अतिवृष्टीची नोंद होणार आहे. रात्रीच्याला आजही रात्री पाऊस हा काल जसा झाला तसा आजही होणार आहे. मित्रांनो, पावसाचं हे संकट राज्यावरलं टळलेलं नाही आणि निश्चितच राज्यातल्या शेतकरी यामुळे संकटात सापडलेला आहे. या गोष्टी आपण टाळू शकत नाहीत, हे या ठिकाणी लक्षात घ्यावं. धन्यवाद. नमस्कार.